मित्रांनो, माझी फर्स्ट इयरची परीक्षा नुकतीच पार पडली होती. मनावरचा सगळा ताण उतरला होता आणि सुट्ट्याही सुरू झाल्या होत्या. मी विचार केला, रोहन, या सुट्टीत आपल्या मोठ्या बहिणीकडे जाऊन थोडा वेळ घालवूया, थोडं वातावरणही बदलूया. मग मी आई वडिलांची परवानगी घेतली आणि दुसऱ्याच दिवशी थेट माझ्या मोठ्या बहिणीच्या म्हणजेच अंकिता दीदीच्या घरी निघालो. अंकिता दीदी नाशिकमध्ये राहते. शहरातल्या त्या गजबजलेल्या रस्त्यांवरून जाताना मनात वेगळीच उत्सुकता होती. 2 वर्षांनी दीदीला भेटायचं होतं. घरी पोहोचलो तेव्हा दीदी मला पाहून अक्षरशः आनंदाने उजळली. तिच्या डोळ्यांतला आनंद मी पाहूनच ओळखला. आम्ही दोघं जवळपास 2 वर्षांनी भेटत होतो. तिने मला लगेच मिठी मारली आणि म्हणाली, अरे वा रोहन, किती मोठा झाला आहेस तू. दीदीचा लहानसा मुलगा, छोटा छोटू, फक्त 1 वर्षाचा होता, पण त्याच्या चेहऱ्यावर नेहमीच हास्य असायचं. त्याने माझ्याकडे पाहूनच गोड आवाजात काहीतरी बडबडलं आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू आलं. तेवढ्यात जेजू म्हणजेच अमित जेजू हॉलमध्ये आले. त्यांनी हसतच विचारपूस केली, अरे रोहन, प्रवासात दमला असशील ना? चल, आधी हात तोंड धुवून घे. रात्र खूप झालीये, जेवायला बस सगळ्यांसोबत. मीही लगेच फ्रेश झालो आणि जेवणाच्या टेबलाजवळ बसलो. गरम फुलक्यांचा वास, डाळ भाताचा सुवास आणि घरगुती प्रेमाची ती चव, अगदी लहानपणाच्या आठवणी जाग्या झाल्या. त्या रात्रीचं ते साधं पण प्रेमाने भरलेलं वातावरण माझ्या मनात कायमचं घर करून गेलं. जेवताना माझी नजर दीदीवर पडली आणि मित्रांनो, काय सांगू, दीदीचं व्यक्तिमत्व खूपच खुललं होतं, पण आता ते पाहून माझी भावना दाटून येऊ लागली. जेवताना दीदी म्हणाली, रोहन, आज रात्री तू माझ्या खोलीतच झोप. हे ऐकून मी मनातून खूप खुश झालो. जेजूंना पण काही वाटलं नाही. त्यांना वाटलं भाऊ बहीण इतक्या वर्षांनी भेटलेत, मग काय हरकत आहे. थोड्या वेळाने जेवण झालं आणि सगळे आपापल्या खोलीत गेले. जीजू दुसऱ्या खोलीत गेले, तर मी, दीदी आणि छोटू एका वेगळ्या खोलीत. माझा आनंद गगनात मावेनासा झाला. दीदी आली मित्रांनो, ती इतकी सुंदर दिसत होती की काय सांगू. ती बेडवर झोपली आणि छोटूला पाजण्यासाठी माझ्याकडे तोंड करून पडली. तिचं व्यक्तिमत्व पाहून माझी नजर तिथेच अडकली, पण छोटू मध्ये झोपलेला असल्याने मला काही बोलता आलं नाही, म्हणून मी दुसरीकडे तोंड करून झोपलो आणि माझ्या भावनेला मोकळं करून हाताने सुंदर वेळेचा अनुभव घेऊ लागलो. त्याच वेळी मला झोप लागली. रात्री कधीतरी दीदीने माझी भावना पाहिली, पण मला काहीच कळलं नाही. मग रात्री जेव्हा माझी झोप मोडली तेव्हा पाहिलं की दीदी झोपली होती आणि माझ्या मनात सुंदर वेळेचा अनुभव घेण्याची भावना जागी झाली. मी हळूच डोकं वर करून पाहिलं, दीदी झोपली आहे की नाही हे चेक करण्यासाठी.
ती गाढ झोपेत होती. मग मी विचार केला, आता मी सुंदर वेळेचा अनुभव घेऊ शकतो. मी तिच्या व्यक्तिमत्वाचा हाताने सुंदर अनुभव घेऊ लागलो. थोड्या वेळाने मला जाणवलं की दीदी जागी झाली आहे, पण ती काही बोलत नव्हती, म्हणून मी तिच्या व्यक्तिमत्वाचा अनुभव घेत राहिलो. मग दीदी माझ्याकडे वळली आणि तिच्या डोळ्यातून एक वेगळीच चमक दिसली, जणू तीही प्रभावित झाली होती. मी पण वेळ न घालवता तिला पापी द्यायला सुरुवात केली. छोटू तिच्या मागे झोपलेला होता. मी म्हणालो, दीदी, तुमचं व्यक्तिमत्व पाहून मला राहवलंच नाही. ती हसली आणि म्हणाली, मला कुठे माहीत होतं की तुझी पण भावना इतकी प्रबळ झाली आहे, नाहीतर मी कधीच तुला हा अनुभव दिला असता. मी म्हणालो, माझी भावना तू कधी पाहिली आहेस? ती हसत म्हणाली, रात्री तू हाताने सुंदर वेळेचा अनुभव घेत होतास ना, तेव्हाच मी समजले की तू सुंदर वेळेचा अनुभव घेण्यासाठी उत्सुक झाला आहेस. मग तू झोपलास तेव्हा मी तुझी भावना पाहिली. ती पाहून मला पण सुंदर वेळ घेण्याची इच्छा झाली. मी म्हणालो, अरे वाह, जर मी काहीच केलं नसतं तर तू काय केलं असतंस? ती म्हणाली, मी स्वतः तुझ्या भावनेला हाताने सुंदर वेळेचा अनुभव दिला असता. असं म्हणत ती माझ्या भावनेला सुंदर वेळ देऊ लागली. मी हसलो. मग दीदी म्हणाली, आता मला तोंडाने हा अनुभव घेऊ दे. मी म्हणालो, ठीक आहे. मग दीदीने सुंदर अनुभव द्यायला सुरुवात केली. मग मी तिला मोकळं केलं आणि माझी भावना तिच्या जीवनात टाकून सुंदर वेळेचा अनुभव द्यायला सुरुवात केली. तिला खूप आनंद होत होता, कारण तिच्या तोंडातून समाधानाचे शब्द येत होते. हे ऐकून मी आणखी प्रभावी झालो आणि सुंदर वेळेचा अनुभव द्यायला लागलो. त्या रात्री मी दीदीला वेगवेगळ्या पद्धतीने हा अनुभव दिला आणि हा सिलसिला मी तिथे असतानाच्या प्रत्येक दिवशी चालला. एका आठवड्याने मी तिथून निघालो, पण ती रात्र मला खूप आठवते. दीदीच्या कॉल नंतर काहीच क्षणात माझ्या मनात एकच विचार होता, पुन्हा तिला भेटायचं, पुन्हा एकदा तसाच स्वप्नरंजनाचा अनुभव घ्यायचा. मी बॅग भरली, कपडे, काही पुस्तकं आणि थोड्या आठवणी घेऊन तयार झालो. तिकीट काढलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच नाशिककडे निघालो. सकाळची ती थंड हवा, स्टेशनवरील चहाचा सुगंध आणि प्रवासाची उत्सुकता, सगळं काही वेगळंच वाटत होतं. गाडीच्या खिडकीतून बाहेर पाहत होतो, मागे सरणारी झाडं, डोंगर आणि मध्येच दिसणारी लहान लहान गावं. मनात एकच विचार, 2 वर्षांनी दीदीला भेटतोय, ती मला पाहून किती खुश होईल. सुमारे 4-5 तासांच्या प्रवासानंतर अखेर मी दीदीच्या घराजवळ पोहोचलो. त्या ओळखीच्या गल्लीत पाऊल टाकताच जुन्या आठवणी एकदम डोळ्यांसमोर आल्या. दारासमोर उभा राहून मी क्षणभर श्वास घेतला. हृदय धडधडत होतं, जणू काही पहिल्यांदाच भेटायला जातोय. मी हळूच बेल वाजवली. दार उघडलं आणि समोर ती, माझी अंकिता दीदी उभी होती. तिच्या चेहऱ्यावर एक गोड, शांत स्मित होतं.
जणू ती हाच क्षण बराच काळ वाट पाहत होती. तिच्या डोळ्यांत आपुलकीची चमक होती. रोहन, ये ना आत, ती मऊ, प्रेमळ आवाजात म्हणाली. मी हलकेच हसलो आणि आत पाऊल टाकलं. घरात एक परिचित ऊब होती, जणू प्रेमाचंच वातावरण भरून राहिलं होतं. भिंतींवरचे फोटो, छोटूचं खेळणं आणि हवेत पसरलेला गंध, सगळं काही आपलंसं वाटत होतं. आणि माझी नजर पुन्हा तिच्या व्यक्तिमत्वावर अडकली. ती इतकी आकर्षक दिसत होती की माझ्या मनात पुन्हा तीच भावना जागी झाली. घरात त्या दुपारी एकदम शांतता होती. बाहेर हलकीशी ऊन पावसाची खेळ सुरू होती. अमित जेजू कुठेतरी ऑफिसच्या कामासाठी बाहेर गेले होते आणि छोटा छोटू त्याच्या आजी आजोबांकडे गेला होता. म्हणजे त्या क्षणी संपूर्ण घरात फक्त मी आणि दीदी होतो. माझ्या मनात एक वेगळीच आनंदाची लहर उसळली होती. 2 वर्षांनी भेट झाल्यामुळे माझा आनंद गगनाला भिडला होता. जणू वेळ थांबून गेला होता आणि फक्त आमचं हे भेटणं उरलं होतं. दीदीने माझ्याकडे बघत हसत हसत विचारलं, काय रे रोहन, इतक्या लवकर परत कसा आलास? वाटलं होतं थोडे दिवस शहराबाहेर राहशील. मी थोडासा लाजलो, चेहऱ्यावर हलकसं स्मित आलं आणि म्हणालो, दीदी, तुझी आठवण येत होती म्हणून आलो. इतक्या दिवसांनी भेटायचं ठरवलं, ते पुढे ढकलू शकलो नाही. ती माझ्याकडे बघून हसली आणि तिच्या चेहऱ्यावरचं ते हसू अगदी जुनं ओळखीचं होतं, आपुलकीने भरलेलं. अरे, मला पण तुझी खूप आठवण येत होती रे. चल, कॉफी बनवते, आपण जरा आरामात गप्पा मारूया. मी सोफ्यावर बसलो. दीदी स्वयंपाकघराकडे गेली. काही क्षणांनी घरभर कॉफीचा सुगंध दरवळला. त्या वासात घराचं उबदारपण मिसळलं होतं. ती 2 कप कॉफी घेऊन आली, एक माझ्यासमोर ठेवली आणि स्वतःही समोर बसली. आम्ही कॉफी घेत घेत हळूहळू गप्पा मारायला लागलो. दीदी तिच्या कॉलेजच्या आठवणी सांगत होती, त्या दिवसांची मस्ती, मित्रमैत्रिणी आणि काही गमतीदार प्रसंग. ती बोलत असताना तिच्या डोळ्यांत चमक होती आणि मी तिच्या प्रत्येक शब्दात हरवून गेलो होतो. जणू माझ्यासमोर भूतकाळचं चित्र उभं राहिलं होतं. तिचा आवाज, तिचं हसणं, सगळं मला पुन्हा त्या सुंदर वेळेच्या अनुभवाकडे घेऊन जात होतं. ती अचानक शांत झाली आणि हळूच माझ्याकडे पाहत म्हणाली, रोहन, त्या रात्री जे झालं ते तुला खरंच आवडलं ना? मी थोडा गोंधळलो, पण लगेच म्हणालो, दीदी, त्या रात्रीचा अनुभव माझ्यासाठी खरंच खास होता. तुला काय वाटलं? ती हसली आणि जवळ येत म्हणाली, मला पण ती सुंदर वेळेच्या अनुभवाची रात्र खूप आठवते. पण ती थोडी थांबली आणि तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक दिसली. पण काय, दीदी? मी उत्सुकतेने विचारलं. ती हळूच म्हणाली, पण आता आपण त्या सुंदर अनुभवाला आणखी खास बनवू शकतो. माझं हृदय जोरात धडकायला लागलं. ती माझ्या जवळ आली आणि माझ्या कानात कुजबुजली, आज रात्री आपण काहीतरी नवीन अनुभव घेऊया. माझ्या मनाला शहारे आले. मी फक्त होकारार्थी मान हलवली. ती बेडरूमच्या दिशेने चालायला लागली आणि मी तिच्या मागे गेलो. रात्रीचं जेवण झाल्यानंतर आम्ही दोघेही त्या खोलीत गेलो, जिथे ती आठवण आता पुन्हा जिवंत होणार होती.
दीदीने खोली मंद प्रकाशाने सजवली होती आणि तिथे काहीतरी वेगळे, जादुई वातावरण तयार झाले होते. ती माझ्याकडे वळली आणि म्हणाली, रोहन, आज तू मला तुझ्या मनातला सगळा सुंदर वेळेचा अनुभव दाखव. मी तिच्याकडे पाहिलो आणि तिच्या डोळ्यात तीच तीव्र इच्छा दिसली. आम्ही पुन्हा त्या स्वप्नरंजनाच्या अनुभवात हरवून गेलो आणि तीही त्या क्षणात पूर्णपणे सामील झाली. रात्र हळूहळू सरत गेली आणि आम्ही एकमेकांना वेगवेगळ्या पद्धतीने सुंदर वेळेचा अनुभव देत राहिलो. मग अचानक ती थांबली आणि म्हणाली, रोहन, तुला माहीत आहे का, त्या रात्री मी तुला एक गोष्ट सांगितली नव्हती? मी गोंधळलो आणि विचारलं, काय दीदी? ती हसली आणि म्हणाली, त्या रात्री मी फक्त तुझी भावना पाहिली नाही, तर. ती पुन्हा थांबली. माझं कुतूहल वाढत चाललं होतं. तर काय दीदी, सांग ना, मी उतावळेपणाने विचारलं. ती माझ्याकडे पाहत हळूच म्हणाली, तर मी तुझ्या मोबाईलमध्ये तुझी एक खास रेकॉर्डिंग पाहिली. माझं हृदय थांबलंच. रेकॉर्डिंग? मी घाबरत विचारलं. ती गोड हसली आणि म्हणाली, तू घाबरू नको, पण ती रेकॉर्डिंग आता माझ्याकडे आहे आणि जर तू पुन्हा मला भेटायला आलास नाही तर. ती पुन्हा थांबली आणि तिच्या डोळ्यात एक विचित्र चमक दिसली. माझ्या मनात प्रश्नांचं वादळ उठलं, कोणती रेकॉर्डिंग? ती कशी मिळाली? आणि आता दीदी काय करणार आहे? ती हसत हसत उठली आणि म्हणाली, उद्या सांगते, आता झोप. रात्रभर मी त्या विचारात हरवून गेलो होतो. मित्रांनो, डोळे मिटले तरी मन शांत होत नव्हतं. त्या रात्रीचं दृश्य, त्या शब्दांची गुंफण सतत मनात फिरत होती. सकाळ झाली. रोहन उठला, पण त्याच्या मनातली ती अस्वस्थता अजूनही कायम होती. तो बाथरूममध्ये गेला, चेहऱ्यावर थंड पाणी मारलं, आरशात स्वतःकडे पाहिलं आणि हळूच स्वतःला सावरायचा प्रयत्न केला. नाही रोहन, काही नाही, सगळं ठीक आहे, असं स्वतःलाच समजावत तो अंकिता दिदीच्या किचनमध्ये गेला. तिथे दीदी उभी होती, अगदी नेहमीप्रमाणे शांत आणि हसरी. कॉफीचा मंद सुगंध हवेत दरवळत होता आणि तिच्या चेहऱ्यावर तेच गोड स्मित होतं. जणू काल रात्री काहीच घडलं नव्हतं. रोहनच्या मनात मात्र विचारांचं वादळ उठलं होतं. तो बोलायचं की नाही हा प्रश्न त्याला कुरतडत होता. शेवटी त्याने धैर्य एकवटलं आणि हलक्या आवाजात विचारलं, दीदी, काल तू त्या रेकॉर्डिंगबद्दल काय म्हणालीस? दीदी थोडी थांबली. तिने कॉफीचा मग त्याच्याकडे सरकवला आणि हलकेच हसत म्हणाली, अरे रोहन, तू इतका का घाबरतोस रे? मी फक्त तुझी मस्करी करत होते. तिच्या आवाजात एक खट्याळपणा होता, जणू काही ती मुद्दाम विषय हलकाच करत होती. पण रोहनच्या नजरा तिच्या डोळ्यांवर थांबल्या. त्या डोळ्यांमध्ये त्याला पुन्हा तीच चमक, तीच गूढता दिसली.
त्याच्या मनात विचारांचं काहूर माजलं. ही खरंच मस्करी होती का? तो स्वतःलाच विचारत होता. रोहन थोडासा रागावून म्हणाला, दीदी, तू मला काल रात्री इतकं टेन्शन दिलंस आणि आता म्हणतेस मस्करी? दीदी पुन्हा हसली, पण त्या हसण्यात काहीतरी विचित्र शांतता होती. अरे, तू किती सिरियस होतोस रे. चल, नाश्ता कर, उशीर होतोय. ती पुन्हा सहजपणे वळली, जणू काहीच घडलं नव्हतं, पण रोहनच्या मनात मात्र अजूनही प्रश्नांचा गोंधळ फिरत होता. त्या हसऱ्या चेहऱ्याच्या मागे काय लपलेलं होतं? आज आपण फिरायला जाऊया, अंकिता दीदीने उत्साहाने म्हटलं. नाशिकच्या काही खास जागा दाखवते तुला. रोहन तिच्याकडे पाहत होता. तिच्या चेहऱ्यावर हसू होतं, पण त्या हसऱ्या चेहऱ्यामागे काहीतरी गूढ लपलेलं आहे असं त्याला जाणवत होतं. त्याला तिचं बोलणं खरं वाटत नव्हतं, पण तो गप्प बसला. त्याच्या मनात अजूनही कालच्या त्या रेकॉर्डिंगची आठवण जिवंत होती. ती खरंच मस्करी करत होती का, की तिच्या मनात काहीतरी वेगळंच चाललं होतं? हा विचार सतत त्याला छळत होता. नाश्ता झाला आणि दीदीने त्याला म्हणालं, चल, आता तयार हो. आज आपण गंगापूर धरण परिसर आणि त्र्यंबकेश्वर किल्ला पाहायला जाऊ. ती बोलत होती तेव्हा तिच्या आवाजात उत्साह होता, पण रोहनच्या मनात शांतता नव्हती. रोहनने फक्त होकारार्थी मान हलवली, पण त्याचं लक्ष त्या तलावा किंवा किल्ल्याकडे नव्हतं. त्याच्या डोक्यात फक्त एकच विचार फिरत होता, ती रेकॉर्डिंग. त्याने मनाशी ठरवलं, आज मी दीदीला पुन्हा विचारणारच, पण यावेळी जरा सावधपणे. दुपार झाली. सूर्य हलका मंद झाला आणि ते दोघं गंगापूर धरण परिसरापाशी पोहोचले. धरणाचं शांत पाणी, आजूबाजूची हिरवळ, पाण्यावर तरंगणाऱ्या बदकांचा आवाज, सगळं काही शांती देणारं होतं. रोहनच्या मनातला ताण थोडासा कमी झाला. दीदी परिसराच्या काठावर बसली, पाण्याकडे पाहत म्हणाली, रोहन, तुला माहिती आहे का, या परिसराशी खूप गोष्टी जोडल्या गेल्या आहेत. ती थोडा विराम घेऊन पुढे म्हणाली, काही लोक म्हणतात इथे रात्री विचित्र आवाज येतात. ती हसत हसत बोलत होती, पण तिच्या डोळ्यांत एक वेगळीच चमक होती. रोहन थोडा विचारात पडला. विचित्र आवाज? त्याच्या अंगावर शहारा गेला. दीदी पुढे म्हणाली, काही जण सांगतात इथे रात्री एका स्त्रीचा आत्मा दिसतो, जी वर्षांपूर्वी पाण्यात बुडाली होती. म्हणे ती अजूनही इथेच भटकते. रात्री पाण्याच्या काठावर येऊन लोकांना तिच्या जवळ बोलावते. तिच्या आवाजात तीच खट्याळपणा, पण त्याचबरोबर एक गूढ शांतता होती. रोहनला पुन्हा वाटलं, ती त्याला घाबरवण्याचा प्रयत्न करते. तो हसत म्हणाला, दीदी, तुझ्या गोष्टी खूपच भयानक आहेत रे. चल, आता त्र्यंबकेश्वर किल्ल्यावर जाऊया. दीदी पुन्हा हसली, चल, जाऊया. गाडी पुढे निघाली. रस्त्यावर वाऱ्याची थंड झुळूक रोहनच्या चेहऱ्यावर आली आणि त्याच्या मनातली अस्वस्थता थोडी कमी झाली. पण तरीही त्या रेकॉर्डिंगचा प्रश्न अजूनही त्याच्या मनात जिवंत होता. त्र्यंबकेश्वर किल्ल्याची भव्यता आणि तिथलं शांत वातावरण पाहून रोहन काही क्षण मंत्रमुग्ध झाला.
थंड वारा, उंच तटबंदी आणि दगडांवर कोरलेला इतिहास, सगळं काही भव्य आणि एकाच वेळी गूढ वाटत होतं. अंकिता दीदी त्याला किल्ल्याच्या इतिहासाबद्दल सांगत होती. इथेच शिवाजी महाराजांनी शत्रूंच्या तावडीतून सुटका केली होती आणि इथेच राणी ताराबाईने पराक्रम दाखवला होता. ती उत्साहाने बोलत होती, पण रोहनचं लक्ष तिच्या बोलण्यात नव्हतं. त्याच्या डोक्यात अजूनही ती रेकॉर्डिंग घुमत होती. ती रात्र, तिचा आवाज आणि त्या शब्दांमागचं गूढ, सगळं पुन्हा पुन्हा त्याच्या मनात येत होतं. किल्ल्याच्या एका जुन्या वास्तूत ते दोघं थांबले. त्या जागी भिंती काळवंडलेल्या होत्या आणि हवेत एक अजब शांतता होती. तिथं एक कोरीव खांब उभा होता, त्यावर काही विचित्र चिन्ह कोरलेली होती. रोहनने उत्सुकतेने विचारलं, दीदी, हे काय आहे? दीदी थोडी पुढे गेली, खांबाकडे बारकाईने पाहिलं आणि हळूच हसली. ही चिन्ह खूप जुनी आहेत, रोहन. काही लोक म्हणतात, या चिन्हांमागे एका गुप्त खजिन्याचा संकेत आहे, जो या किल्ल्यात कुठेतरी लपवलेला आहे, पण आजवर कोणालाच तो खजिना सापडलेला नाही. रोहन तिच्या चेहऱ्याकडे पाहत राहिला. तिच्या आवाजातल्या शांततेमागे एक गूढतेचा थर होता, जणू ती काहीतरी लपवत होती. तो थोडा पुढे झाला आणि थेट विचारलं, दीदी, तू मला काहीतरी लपवतेस नाही का? क्षणभर दीदी गप्प राहिली. मग हलक्या आवाजात हसली. त्या हसण्यात नेहमीचा खट्याळपणा नव्हता, तर एक थंड, संयत भाव होता. रोहन, तू खूप विचार करतोस रे. पण ठीक आहे, ती म्हणाली, आज रात्री मी तुला सगळं सांगीन. पण लक्षात ठेव, तू मला काहीही विचारायचं नाही, फक्त ऐकायचं आहे. रोहनच्या मनात पुन्हा प्रश्नांचं वादळ उठलं. ती काय सांगणार आहे आणि इतक्या गुप्ततेने का? तो काही बोलणार तेवढ्यात दीदीने त्याचा हात हलकेच धरला आणि म्हणाली, चल, आता घरी जाऊया. आज रात्री खूप मजा येणार आहे. तिच्या आवाजात एक अजब उत्साह आणि रहस्यमय शांतता होती. रोहनच्या अंगावर पुन्हा शहारा गेला, पण त्याचं कुतूहल आणखीन वाढलं. घरी परतल्यावर बाहेर अंधार दाटला होता. आकाशात वीज चमकत होती आणि हवेत एक विचित्र गारवा पसरला होता. अमित जेजू अजून परतले नव्हते आणि छोटा छोटू अजूनही आजी आजोबांकडे होता. म्हणजे पुन्हा घरात तीच गंभीर शांतता. दीदीने शांतपणे जेवण बनवलं. दोघं एकत्र टेबलावर बसले, पण रोहनला जेवत असतानाही त्या प्रत्येक क्षणी असं वाटत होतं, जणू काही अनोखं घडणार आहे. काहीतरी ज्यासाठी त्याचं मन आधीच तयार आहे. जेवण संपल्यावर दीदीने प्लेट बाजूला ठेवत हळू आवाजात म्हटलं, रोहन, तू माझ्या खोलीत ये, आज रात्री आपण त्या रेकॉर्डिंगबद्दल बोलूया. रोहनच्या छातीत पुन्हा एकदा धडधड वाढली. तो शांतपणे तिच्या मागे खोलीत गेला. खोलीत मंद पिवळा प्रकाश होता, सुगंधी अगरबत्तीचा हलका धूर दरवळत होता.
वातावरणात एक अनोखी गंभीरता होती. दीदीने टेबलावर ठेवलेला लहानसा लॅपटॉप उघडला. ही बघ, ती म्हणाली आणि व्हिडिओ प्ले केला. रोहनच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. स्क्रीनवर तो स्वतः होता. आणि ती रात्र, जेव्हा तो आणि दीदी दोघं एकटे होते, त्याच्या अंगातून जणू रक्तच निघून गेलं. हा व्हिडिओ कसा? तो थरथरत्या आवाजात विचारला. दीदी हसली. ते हसू निरागस नव्हतं, तर थंड आणि जाणीवांनी भरलेलं होतं. घाबरू नको रोहन, ती मऊ पण विचित्र आवाजात म्हणाली, हा व्हिडिओ मीच रेकॉर्ड केला. त्या रात्री तुझ्या डोळ्यांतली भावना मला विसरता आली नाही, म्हणून मला वाटलं ते क्षण कायमचे जपून ठेवावेत. रोहनचा चेहरा तांबडा झाला. राग, भीती आणि अविश्वास सगळं एकत्र उसळलं. दीदी, तू माझ्याशी असं का केलंस? आणि आता तू या व्हिडिओचं काय करणार आहेस? दीदी काही क्षण शांत राहिली. तिच्या डोळ्यांत एक विचित्र चमक होती. मी हा व्हिडिओ कोणालाही दाखवणार नाही, ती म्हणाली, पण त्याऐवजी मला तुझ्याकडून एक गोष्ट हवी आहे. रोहनच्या गळ्यात शब्द अडकले. काय हवं तुला? ती हळूच त्याच्या जवळ आली. तिचा श्वास त्याच्या कानाजवळ जाणवला. मला तुझी साथ हवी आहे, एका खास कामासाठी. रोहनचा श्वास अडकला. तिच्या आवाजात एक गूढता आणि धोका दोन्ही मिसळलेले होते. कसल्या कामासाठी? त्याने उत्सुकतेने विचारले. दीदीने हलकेच हसून उत्तर दिलं, ते तुला उद्या सकाळी समजेल. ती वळली आणि मंद प्रकाशात तिचा चेहरा अंधारात हरवला. रोहन मात्र त्या खोलीत उभाच राहिला, मनात हजार प्रश्न आणि डोळ्यांसमोर ती रेकॉर्डिंगची छबी. दीदीने एक दीर्घ श्वास घेतला आणि मंद, गूढ हसरा आवाजात म्हणाली, रोहन, त्र्यंबकेश्वर किल्ल्यावरचा तो खजिना खरंच आहे आणि मला तो शोधायचाय, पण मला तुझी मदत हवी. रोहनला विश्वास बसत नव्हता. त्याच्या मनात धक्काच बसला. खजिना? दीदी, तू खरंच सांगत आहेस ना? आणि माझा व्हिडिओ यात काय कामाचा? ती हसली. तिच्या हसण्यात त्या खट्याळ पण गंभीरतेचा संगम होता. रोहन, तुझा व्हिडिओ माझ्याकडे आहे, याचा अर्थ तू माझ्यावर विश्वास ठेवशील आणि तू मला या कामात मदत करशील. जर तू माझ्यासोबत येशील तर आपण दोघे मिळून तो खजिना शोधू. पण जर नाही? ती थोडी थांबली. तिच्या डोळ्यात पुन्हा ती गूढ आणि चमकदार नजर दिसली. रोहनच्या मनात प्रश्नांचा भुंगा सुरू झाला. खजिना, व्हिडिओ, दीदी खरंच असं करू शकेल का? जर मी तिला मदत केली तर मला काय मिळेल? आणि जर नाही केली तर ती खरंच हा व्हिडिओ कुणाला दाखवेल का? त्या रात्री रोहन खूप विचार करत थांबला. मनात उत्सुकता आणि भीती यांचं मिश्रण होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी रोहन आणि दीदी पुन्हा त्र्यंबकेश्वर किल्ल्यावर गेले. आजची हवा थोडी थंड होती आणि सूर्यमालेतून पडणारे प्रकाशाचे किरण किल्ल्याच्या दगडांवर चमकत होते. दीदीने तिच्या बॅगमधून एक जुना नकाशा काढला. हा नकाशा माझ्या आजोबांकडून मिळाला होता, ती म्हणाली, तोच आपल्याला खजिन्यापर्यंत नेईल.
रोहनने नकाशाकडे पाहत त्याच्या मनात उत्सुकता आणि धाडस एकत्र फिरू लागलं. त्या क्षणाला तो जाणवत होता, आजची ही शोधयात्रा फक्त खजिन्यासाठी नाही, तर त्याच्या आणि दीदीच्या नात्याच्या विश्वासाचं कसोटी देखील होती. दीदीने नकाशा उघडत हातात घेतला आणि म्हणाली, हा नकाशा खजिन्याचा मार्ग दाखवतो, पण यातली चिन्ह समजायला खूप अवघड आहेत. तू मला यात मदत करशील ना, रोहन? रोहनने नकाशाकडे पाहिलं. त्यावर विचित्र चिन्ह आणि गुंतागुंतीच्या रेषा होत्या, ज्या त्याला काही कळत नव्हत्या. दीदी, हे सगळं खरं आहे का? तू पुन्हा माझी मस्करी करत नाहीस ना? त्याने शंकेने विचारलं. दीदीने गंभीरपणे त्याच्याकडे पाहिलं. रोहन, मी तुझ्याशी खोटं बोलणार नाही. हा खजिना खरंच आहे आणि जर आपण तो शोधला तर आपलं आयुष्यच बदलून जाईल. रोहनच्या मनात उत्साह आणि भीती यांचं मिश्रण उसळलं. खजिन्याचं आकर्षण त्याला ताब्यात घेऊन होतं, पण दीदीच्या वागण्याबद्दल अजून शंका होती. ती खरंच सांगते का, किंवा हा सगळा माझ्या मनावर खेळ आहे? त्या दिवशी त्यांनी किल्ल्यावर बराच वेळ घालवला. दीदी कोरीव खांबाजवळ गेली आणि नकाशावरच्या चिन्हांशी त्यांची तुलना करायला लागली. रोहन तिला मदत करत होता, पण त्याचं लक्ष तिच्या प्रत्येक हालचालीवर होतं. ती खरोखर काही लपवत होती की फक्त शोधत होती? संध्याकाळ झाली. किल्ल्यावरचे लोक हळूहळू कमी होत चालले होते. दीदी एका खांबाजवळ थांबली, जमिनीकडे पाहत हसली, रोहन, इथे काहीतरी आहे. ती उत्साहाने जमिनीत हलकेच खणायला लागली. रोहनने तिला मदत केली. थोड्या वेळाने जमिनीतून एक लहानशी लोखंडी पेटी दिसली. रोहनचं हृदय जोरात धडधडू लागलं. दीदी, हीच का ती खजिन्याची पेटी? त्याने थरथरत्या आवाजात विचारलं. दीदीने पेटी उघडण्याचा प्रयत्न केला, पण तिच्यावर कुलूप होता. ती थोडी थांबली, मग हसत म्हणाली, अरे, आता मजा येणार आहे, रोहन. आता पाहू कोण त्याला उघडू शकतो. रोहनच्या मनात उत्सुकतेची आणि थोडीशी भीतीची लाट होती. त्या रात्रीचे रहस्य, खजिना आणि दीदीच्या विचित्र पण आकर्षक हसण्याचा संगम सगळं त्याला वेडे करणारे वाटत होतं. रोहनने पेटीकडे पाहत विचार केला, ही पेटी आपल्याला घरी घेऊन जायलीच हवी. येथे उघडणं धोक्याचं आहे. दीदीने हलकेच मान हलवत हसत म्हणाली, हो रोहन, घरी जाऊन उघडूया. रोहनने होकार दिला, पण त्याच्या मनात शंका आणि उत्सुकतेची लाट वाढतच चालली होती. ती खरंच खजिन्यासाठी करत आहे की काहीतरी वेगळंच चाललं आहे? घरी परतल्यावर दीदीने पेटी टेबलवर ठेवली. ती हळूच एक छोटी चावी बाहेर काढली आणि पेटी उघडण्याचा प्रयत्न केला, पण चावी बसली नाही. ती वैतागलेली थोडी रागावली. रोहनने हळू विचारलं, मग आता काय करायचं? दीदीने त्याच्याकडे गंभीरपणे पाहिलं, आपल्याला ही पेटी तोडावी लागेल, पण आधी. रोहनने थोडा वैतागून विचारलं, आधी काय, दीदी? ती हसली आणि आवाजात गोड खट्याळपणा मिसळत म्हणाली, आधी आपण थोडा सुंदर वेळ अनुभवूया. रोहनच्या मनात पुन्हा तीच भावना उठली, ती रात्रीची गोड आठवण, ती रेकॉर्डिंग आणि तिच्या गूढ हसऱ्या नजरेतली चमक.
पण त्याचबरोबर त्याच्या मनात अजून शंका आणि कुतूहल वाढत होतं. दीदी खरंच खजिन्यासाठी हे करत आहे की तिच्या मनात काहीतरी वेगळंच चाललं आहे? दीदी खरंच खजिन्यासाठी हे सगळं करत आहे का, की तिच्या डोक्यात काहीतरी वेगळंच चाललं आहे? ती हळूच पेटीकडे न पाहता त्याला पुन्हा त्या रात्रभरच्या आठवणींकडे घेऊन जायला लागली. रोहनच्या हृदयात उत्सुकता, भय आणि विश्वास यांचा संगम उसळत होता. त्या रात्रीच्या अनुभवाने त्याला वेडे केलं, पण पेटीचा रहस्य अजूनही उघडायची वाट पाहत होतं. त्या रात्री पुन्हा तीच सुंदर जादू घडली, मंद प्रकाश, हलकी हवा आणि त्या रात्रीच्या आठवणींचा गोडसा ठसा. रोहन हळूहळू झोपेच्या प्रवाहात हरवला, पण अचानक त्याला एक विचित्र स्वप्न पडले. स्वप्नात तो पेटी उघडत होता आणि त्यातून एक काळी सावली बाहेर आली. ती सावली त्याच्याकडे पाहत हसत होती आणि ती म्हणाली, तू माझ्या खजिन्याला हात लावलास. आता तुझी सुटका नाही, रोहन. रोहनचं हृदय जोरात धडधडू लागलं. तो घाबरून जागा झाला, आजूबाजूला नजर टाकली. दीदी शांतपणे त्याच्याजवळ झोपली होती, पण पेटी टेबलवरच होती. तिथे त्याला असं वाटलं जणू काही पेटीच्या आतून फुसफुसाट ऐकू आला. दुसऱ्या दिवशी सकाळी रोहन उठला, पण दीदी कुठेच दिसली नाही. तो घरभर शोधत राहिला, तिचा फोन लावला, स्विच ऑफ. त्याचं हृदय जोरात धडधडू लागलं. रोहनच्या डोळ्यांपुढे पेटी होती, पण त्याच्यासमोर एक चिठ्ठी होती. रोहनने हळूच ती उचलली. चिठ्ठीवर लिहिलं होतं, रोहन, मी एका खास कामासाठी बाहेर गेले आहे. पेटी उघडू नको, मी परत येईपर्यंत वाट पहा. आणि हो, तुझा व्हिडिओ माझ्याकडेच आहे. रोहन त्या चिठ्ठीकडे पाहून थांबला. हृदयात उत्सुकता, भीती आणि कुतूहल यांचा संगम होत होता. त्या पेटीचा रहस्य अजूनही अनसोल्व्ड होता आणि दीदीच्या अचानक गायब होण्याने संपूर्ण किल्ल्याचा रहस्याचा थर अधिक खोल झाला होता. रोहनच्या मनात एक विचार सतत घुमत होता, ही खरे तर खजिन्याची शिदोरी आहे की काहीतरी अजून गूढ आणि धोकादायक? रोहन हातात चिठ्ठी धरून थरथरायला लागला. जुनी पेटी, दीदीचं अचानक गायब होणं आणि तो विचित्र व्हिडिओ, सगळं काही एका गूढ आणि अनसुलझ्या रहस्यात अडकलेलं होतं. तो भीतीने पेटीकडे पाहत उभा राहिला. अचानक त्याला वाटलं की पेटीच्या आतून हलत असल्याचा आवाज आला. त्याचे हृदय जोरात धडधडू लागले, अंगावर शहारे उमटले. त्या क्षणी खोलीच्या कोपऱ्यातून त्याला हलकीशी सावली दिसली. ती सावली हळूहळू त्याच्याकडे सरकत होती, जणू काही तिच्या गतीचा एक ठराविक हेतू होता. रोहनच्या मनात भयंकर गोंधळ उभा राहिला. ही कोण? काय घडत आहे? ही सावली खजिन्याशी संबंधित आहे की काहीतरी अजून गूढ? त्याने मागे पाऊल टाकण्याचा प्रयत्न केला, पण भीतीने शरीर जड झालं होतं. सावली हळूच खोलीच्या उजव्या कोपऱ्यातून निघत पेटीकडे येत होती आणि त्या क्षणाला रोहनला समजलं की ही रात्रीचा अनुभव आणि पेटीतील रहस्य फक्त सुरुवात आहे. मित्रांनो, ही कथा अजून संपलेली नाही. पुढे काय घडतं आणि त्या रहस्यमय पेटीचे सत्य काय आहे ते पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक करा.
जर तुम्हाला कथा इथपर्यंत आवडली तर कमेंटमध्ये लिहा की तुम्हाला भाग 2 पाहायचा आहे. धन्यवाद. पुढील भाग लवकरच येणार आहे आणि त्यात अजून रहस्य, थरार आणि खजिन्याची गूढता तुम्हाला उलगडून दिसेल.